मी तर
कुठे गेले असते दोघं? यांना सापडायचं कुठं?
काय माहित आहो सर, चला बघू पुढं.
चला. ते रोज शाळा बुडून कुठं जातात काय माहिती नाही. त्यांच्या घरच्यांना भेटावंच लागन.
हो का सर, त्यांचा मामा आहे.
अ तुमची भाची कुठे आहेत?
अरे, शाळा सोडून आला की सर.
अहो ते दोन तीन दिवस झालं तासाला नाही काय नाही, शाळेत येतात गायब होत्या डायरेक्ट.
हा? हा? अरे मी दोन दिवस झालं शाळा सोडून येतो, मला वाटलं सुधारले असते. बघ तू त्याच्याकडे, थांब.
दोन तीन दोन तीन दिवस झालं ते श- शाळेतच नाही तर शाळेत ना आलं नापास होते ना ते.
आता यार सर, ठीक आहे. अरे का सकाळी ते दोघं म्हणत होते बरं का, मी त्यांना वाटलं ती खोटच बोलत असते. जरा उठ का जाऊ.
चला चला, ते दोन तीन दिवस झाले राव शाळेत नाही तर त्यांना विचार.
चल.
हो तिकडे तिकडे बाहेर आता काय बोलायचं ते बोल.
हा मग आता मस्करी उडवू त्याची जरा.
बोल.
ए तुम्ही सकाळी बघ सर आलेत, कुठं बघितलं तुम्ही?
अरे कालच बघितलं मी, परत सकाळी बघितलं पाकिस्तान मध्ये.
ए लबाडे करायला लागला का? सांग कुठं बघितलं तू?
तू जाणार का तिथं?
हा जात असतो, सुट्टी नाही आज त्यांना.
जा मग, जाऊन दे, मुंबईला जा.
अरे भाई ते खरं सांगा कुठं पेपर चालू आहे त्यांचं, उग नुकसान होईल एक वर्षाचं वाटोळ होईल.
सांग पटकन.
नाही नाही सर, आता तिकडे बसले तर पलीकडे, तिकडे मंदिराच्या माग.
पुढं
तिकडे मंदिराच्या मागे चला, तिकडे बघू त्यांना, चला.
आज चाललं, आज त्यांचं मुटकच आहे.